आनंद आंबा बाग करवंजी येथील हा बा आंबा बाग आहे. ह्या फळास आंबा बॅग लावली नाही तर त्यात थोडासा खालून डंक लागला आहे. ह्या फळास आंबा बॅगिंग केली आहे तर हे फळ एकदम चकाचक आणि पावडर पण ह्याला दिसत आहे आणि थोडीशी जाडी म्हणजे थोडंसं मोठा झाला आहे. ही कॅरी बॅग आहे, बॅगिंग आहे, खाली चिटकल्यामुळे ओली झाली आहे आणि उंच असलेली ही ओली झाली नाही. पावसा काल पाऊस पडला होता. हा बिगर बॅ बॅगिंगचा आहे. हा पा खालून थोडासा डाग पडला बिगर बॅगिंगचा आंबा असल्यामुळे आणि बॅगिंग आंब्यास चकाकी दिसते.